तर 1999ला वाजपेयी सरकार पडलं ते माझ्यामुळेच असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. शरद पवारांनी या कार्यक्रमात सर्वात मोठा गौप्यस्फोट केलाय. मतदानाआधीच त्यांचा खासदार फोडला असं पवारांनी म्हटलं. एक मत कसं मिळवलं ते सांगणार नाही असं सुद्धा पवारांनी म्हटलं. एक मोठा गौप्यस्फोट पवारांनी केलेला आहे.
आणि ते माझ्या विरोधी पक्ष नेत्याच्या काळात एक काम घडलं. अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं आणि त्यांचं सरकार असताना आणि विरोधी पक्ष त्यांच्या विरोधी ठराव मांडला आणि तो ठराव एकमताने मंजूर झाला. आता ते एक मत मी मिळवलं, कसं मिळवलं ते मी सांगत नाही.
तर Sharad Pawar यांच्या या गौप्यस्फोटानंतर भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी काय म्हटलंय ते पाहूयात.
अनेक कर्तृत्वाच्या गोष्टी पवारसाहेबांनी केल्या. ते कर्तृत्ववान नेतृत्व महाराष्ट्राचं, देशाचं पवारसाहेब होतं. त्यातलं एक कर्तृत्व पुन्हा एकदा सगळ्यांच्या समोर आलेलं आहे.
तर याबाबत भाजपाचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दूरध्वनीवरून जय महाराष्ट्राकडे प्रतिक्रिया दिलेली आहे, तीही पाहूयात.
वाजपेयींचं सरकार पाडण्याचं कर्तृत्व किंवा एकूणच स्वतःचं कौतुक स्वतः सांगणाऱ्या शरद पवारांसोबत आज नरेंद्र मोदी व्यासपीठावर बसतायत.
असं आहे, आपल्या देशामध्ये आपण शत्रू नाही आहोत. एकत्र बसण्याच्या संदर्भामध्ये आपल्या देशाचं राजकारण अजूनही पुरोगामी विचाराचं आहे आणि म्हणून एका मंचावर बसणं हे कधीच गैर नसतं. आपल्याला आठवत असेल, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांनी आमच्या पक्षाच्या अनेक नेत्यांच्या पुस्तकाचं विमोचनही केलं. तर शेवटी ही वैचारिक लढाई आहे. या वैचारिक लढाईमध्ये एका मंचाला शेअर करणं हा गुन्हा असू शकत नाही, चूक असू शकत नाही.